होय हो.
हा.
तुम्हाला सकाळीच जायचंय का?
हो, सकाळी 8 वाजता गाडी आहे.
एवढं सकाळी जायचंय?
त्याच टाइमला गाडी आहे.
बरं बरं बरं, ते आपला गॅस संपलाय बरं, ते बुक करायचं बघा.
बरं बरं, ऑनलाईन बुक करतो गॅस.
आणि बरं ते आपले रिचार्जचं पण बघा, संपत आले का काय ते टीव्हीचं.
टीव्हीचं रिचार्ज पण करून जातो.
बरं बरं, आणि बरं ते राजवीरला सांगून जा बरं, शाळेत जा, अभ्यास कर म्हणून, ते त्रास देते परत.
राजवीर हुशार आहे, ते करतो अभ्यास बरोबर, नको टेन्शन घेऊ.
बरं ठीक आहे. बरं तुमच्या आईला सांगा, तुम्ही नसले की उगाच भांडतात काहीतरी कारण काढून.
सांगतो आईला, आई नाही भांडणार.
बरं बरं बरं, ऐका ना, ते माझी बिशी आहे, त्या बिशीचे 2000 रुपये देऊन जा बरं.
तुला 2000 रुपये देऊन जातो मी.
हो, आणि ते लेकरांना पण अधूनमधून ताप ते येते ना, त्याच्यासाठी पण काही 4-5 हजार रुपये ठेवून जावे, असावेत घरात. तुम्ही 4-5 दिवस नाही येत ना.
4-5 हजार घरी ठेवून जातो.
बरं बरं, तुम्हाला जावंच लागणार आहे का?
आता ठरलंय, तिकीट बुक झाले, सगळं झालंय, आता जावंच लागेल मला.
हो बरं, जा ना तुम्ही, मस्त तिकडं मज्जा करा. पोरं पोरं चाललात ना, नीट जा बरं, नीट राहा तिथं.
हो, नीट राहतो. आता तू जा म्हणलीस ना, मला परमिशन दिलीस ना?
हो, जा ना तुम्ही, मी करते घरी काम, मस्त मज्जा करा तुम्ही.
अगं पण तुला विचारलं होतं ना जाऊ का, तू जा म्हणली.
हो, मी काही नको म्हणले असेल तर काही जसं काय थांबलाच असतात तुम्ही.
आता चाललोय ना, जाऊ दे शांतपणे.
बरं.
नको ताण घेऊ तू, जातो बरोबर मी.
बरं.